जो सहभाग होता ते ओमप्रकाश शिंदे, त्यानंतर मयुरी देशमुख आणि शर्वरी लोहकरे हे इथं कलाकार स्टेजवरती उपस्थित आहेत. त्याचबरोबर आमच्या ग्रामस्थ जान्हवी तांबट तिचं पण आगमन झालंय, पण स्टेजवर यावं. त्याचबरोबर.
So welcome back guys. आत्ताच करंजेश्वरी आणि देव सोमेश्वराचा शरण शोधायचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे आणि आता मी घरी जायला निघालेलो आहे. ह्या पूर्ण कार्यक्रमामध्ये माझ्या दोन्ही ट्रायपॉडची वाट लागलेली आहे. सो आता थोडा ॲडजस्ट करावं लागेल. 3 दिवसासाठी ट्रायपॉडचं काय करायचं ते समजत नाही मला. आणि एकंदर आज पूर्ण कार्यक्रमामध्ये इतकी धमाल आलेली आहे की मी पहिल्यांदाच पालखीसोबत आज फिरत होतो आणि एवढ्या गर्दीतून एवढ्या जल्लोषामध्ये जो काही कार्यक्रम चालू असतो ना तो पूर्ण एकदम म्हणजे अभूतपूर्वच आहे. त्याबद्दल दुसरे काही शब्दच नाही तुमच्या तोंडून बाहेर पडणार. एकदा नक्की बघायला या करंजेश्वरीचा हा शरण शोधायचा कार्यक्रम. अतिशय धमाल असते, अतिशय मजा असते. आणि आज जड अंतःकरणाने देवी करंजेश्वरी पेठमापमधून गोवळकोटकडे प्रस्थान करेल रात्री आणि त्यानंतर उद्या गोवळकोटमध्ये या शिमग्याची सांगता देखील असणार आहे. सो नेक्स्ट व्हिडिओ पाहण्यासाठी नक्की तयार राहा, कारण मी उद्या गोवळकोटला देखील जाणार आहे, तिथला व्हिडिओ देखील शूट करणार आणि तो देखील आपल्या पेजवरती व्हिडिओ लवकरच पडेल. तर स्टे ट्यून गाईज. आणि आपला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कळवा. लाईक करा, कमेंट करा आणि शेअर देखील करायला विसरू नका. आपल्या कोकणची संस्कृती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल याचा प्रयत्न करत राहा. जय हिंद.